बालभारतीच्या जुन्या आठवणीत रामदास स्वामी लिखित मनाचे श्लोक आपल्याला अभ्यासाला होते, ते आज आपण बघणार आहोत. चला तर सुरू करूया. मनाचे श्लोक. मना सज्जना भक्तिपंथेची जावे, तरी श्रीहरी पाविजे तो स्वभावे. जनी निंद्यते सर्व सोडोनी द्यावे, जनी वंद्यते सर्व भावे करावे. मना वासना दुष्ट कामा नये रे, मना सर्वथा पाप बुद्धी नको रे. मना सर्वथा नीती सोडू नको हो, मना अंतरी सार विचारी राहो. मना श्रेष्ठ धारिष्ट जीवी धरावे, मना बोलणे नीच सोशीत जावे. स्वये सर्वथा नम्र वाचे वदावे, मना सर्व लोकांशी रेणी ववावे. तनु त्यागिता कीर्ती मागे उरावी, मना सज्जना हेची क्रिया धरावी. मना चंदनाचे परित्वा झिजावे, परियंतरी सज्जनानी ववावे. मना सर्वथा सत्य सोडू नको रे, मना सर्वथा मिथ्य मांडू नको रे. मना सत्य ते सत्य वाचे वदावे, मना मिथ्य ते मिथ्य सोडून द्यावे. मनाचे श्लोक तालासुरात म्हणण्याचा छोटासा प्रयत्न आहे. मित्रांनो, कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद.